गणपतीची मूर्ती कशी निवडावी? दुकानातून मूर्ती उचलताना या गोष्टी लक्षात ठेवाव्यात. नमस्कार मंडळी, घरी ग बन गणपती बसवण्यासाठी गणपतीची मूर्ती घेताना ती कशी निवडावी, दुकानातून गणपती घरी आणताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात, गणपती आणायला जाताना सोबत काय काय साहित्य घेऊन जावं, गणपतीची मूर्ती कशी असावी, किती मोठी असावी, किती फुटापेक्षा मूर्ती मोठी मूर्ती घरामध्ये ठेवू नये, गणपतीची मूर्ती आणताना जर का ती भंगली किंवा काही कुठे तडा गेला तर मुलांच्या हातून जर अशा वेळेला काय करावे, तुमच्या घरी गर्भवती महिला असेल तर काय करायचं, यावर्षी जर तुमच्या घरात व्यक्तींचा कोणत्या मृत्यू झाला असेल जसे की आईवडील, तर अशा वेळेला गणपतीची स्थापना करावी का, यासोबतच जर सुतक वगैरे तुम्हाला या दहा दिवसांमध्ये आले तर अशा वेळेला काय करावं, आणि अजून अशा बऱ्याच प्रश्नांचे उत्तरे या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळून जातील. नमस्कार सर्वांना, यावर्षी सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी आपल्या सर्वांच्या लाडक्या गणपती बाप्पांचं आगमन आपल्या घरी होणार आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशी पार्थिव गणेश मूर्ती आणून त्याची प्राणप्रतिष्ठा विद्युत पद्धतीने करायची असते. गणपतीची प्राणप्रतिष्ठा घरच्या घरी कशी करावी याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला आहे. अगदी सविस्तर पूजा करून दाखवली आहे, ती marathi मंत्र म्हणून त्यांनी संस्कृत मंत्र स्तोत्र न म्हणता व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देत आहे किंवा तुम्ही चॅनलवर गेलात तर व्हिडिओ तुम्हाला तोच बघायला मिळेल. त्यानुसार बऱ्याच जणांचा हा प्रश्न असतो की आमच्याकडे चांदीची मूर्ती आहे, सोन्याची मूर्ती आहे, मग दहा दिवस त्याचं पूजन केलं तर चालेल का, आणि अनंत अनंत चतुर्थीनंतर ती मूर्ती घरात ठेवली तर कपाटावर ठेवली तर चालतं का, का नाही चालत. या दहा दिवसांमध्ये तुम्हाला मातीपासून बनवलेल्या पार्थिव गणेश मूर्तीचं पूजन करायचं आहे आणि अनंत चतुर्दशीला किंवा तुमच्याकडे परंपरागत जेवढ्या दिवस गणपती बसवला जातो तेवढ्या दिवस पूजन करून त्याचं विसर्जन करायचं आहे. गणपती बाप्पांची मूर्ती घरात बसवण्यासाठी एक फूट किंवा दीड फुटापर्यंत असावी, व्यवस्थित घेऊन घरात आणता येईल. गणपतीची मूर्ती घेताना सर्वात अगोदर डोळे आणि गणपतीचे ओठ बघायचे आहे, म्हणजे गणपतीचा चेहरा हसरा हवा. हसरी गणपतीची मूर्ती घ्यायची आहे. डोळे उघडे आहेत, जसं काही गप बाप्पा आपल्याकडे बघत आहेत, डोळे खूप बोलके आहेत अशी गणपती बाप्पांची मूर्ती घ्यायची आहे. त्याचबरोबर सिंहासनावर बसलेली गणपती बाप्पांची मूर्ती घ्यायची आहे. लोड असेल तर किंवा त्याला टेकून बसलेले असतील गणपती बाप्पा अशी मूर्ती घ्यायची आहे, म्हणजे बाप्पा आरामशीर बसलेले आहेत, आपल्याकडे ते बघत असतील, स्मित हास्य त्यांच्या चेहऱ्यावर आहे, त्यांचा चेहरा प्रसन्न आहे, पितांबर धारण केलेले गणपती बाप्पा आहेत अशी मूर्ती आपल्याला घ्यायची आहे. सर्वात महत्त्वाचं, बाप्पांच्या समोर उंदीर असलेली गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला घ्यायची आहे, कारण गणपती बाप्पांचे वाहन हे उंदीर आहे आणि जर त्यांचं वाहनच नसेल तर त्यांच्या वाहनाशिवाय असलेली गणपतीची मूर्ती घ्यायची नाहीये. आणि समजा तुम्ही हा व्हिडिओ नंतर बघितला किंवा तुम्ही उंदीर मामा नसलेली मूर्ती जर घरात आणलेली असेल तर तुम्ही दुसरे एखादे मातीचे किंवा आजकाल बऱ्याच अशा धातूचे उंदीर मामा मिळतात बघा, तसा आणून तुम्ही गणपती बाप्पासमोर ठेवला तरीसुद्धा चालतो, कारण काहीही न केल्यापेक्षा काहीतरी केलेलं बरं. म्हणूनच त्यांचं वाहन आपल्याला पूर्ण करून ठेवायचं आहे. जर तुमच्याबरोबर गणेशाची मूर्ती ही कोणत्या प्राण्यावर बसलेली नसावी, शंकर पार्वतीच्या मांडीवर बसलेली किंवा शिवपरिवारासोबत असलेली मूर्ती घरी आणूच नका. आजकाल बघा प्रत्येकापेक्षा माझी मूर्ती वेगळी असावी असं एक फॅड निघाला आहे.
हे डोक्यात आपल्या असतं. खूप वेगवेगळ्या पद्धतीच्या मूर्ती असतात, मग ती मूर्ती घरामध्ये आणतो अशी कोणती वगैरे वेगळी मूर्ती आपल्याला घरात आणायची नाही, कारण जेव्हा आपण विसर्जन करतो तेव्हा त्यावेळेला मग त्या शंकर पार्वतीचं सुद्धा विसर्जन होतं. जेव्हा आपण दररोज दहा दिवस पूजा करतो त्यावेळेला त्या प्राण्याची सुद्धा पूजा होते. काही काही शास्त्र प्राणी असतात ज्यामुळे नकारात्मकता आपल्या घरामध्ये येते. यामुळे फक्त साधी सिंपल फक्त गणपती बाप्पाच असलेली मूर्ती आपल्याला घरामध्ये आणायची आहे. आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची मूर्ती घेताना की मूर्ती एकदंत चतुर्भुज पाशांकुश धारण केलेली असावी. म्हणजे काय तर ती गणपती बाप्पांच्या मूर्तीला चार हात असावेत, मागच्या दोन हातामध्ये जी शस्त्र असतात ती असावीत, समोरचा उजवा हात हा उ आशीर्वाद देताच्या पोझिशनमध्ये असावा, दुसरा हात मोदक घेण्यासाठी उघडा असावा, तळहात उघडा असावा किंवा दुसऱ्या हातावर तळहातावर मोदक ठेवलेला असावा. आपल्याला घरात बसवण्यासाठी निवडायचा आहे आणि तो सिंहासनावर बसलेले गणपती बाप्पा आवर्जून घ्यायचे आहेत व त्यांचा एक पायरी एक पाय खाली आरामशीर बसलेले, थोडेसे टेकून बसलेले असे काहीतरी गणपती बाप्पा आपल्याला चालतील. पण वेगवेगळ्या जे डान्स करताना किंवा वेगवेगळ्या प्राण्यांवर बसलेले आपल्याला घ्यायचे नाही आहेत. आता सर्वात महत्त्वाचं, उजव्या सोंड्याचे गणपती आपल्याला घ्यायचा नाही, कारण ते त्याचे नियम खूप अवघड असतात. आपल्याला घरामध्ये एवढं सोवळं करणं जमत नाही, नियम पाळायला जमत नाही, त्यामुळे डावीकडे सोंड असलेले गणपती बाप्पाच आहेत तर ते आपल्याला घ्यायचे आहेत. गणपती बाप्पांचे पितांबर असलेले शक्यतो लाल, पिवळ्या, तांबड्या रंगाचं असलेलं पितांबर घ्यायचं आहे किंवा कोणत्याही डार्क शुभ रंग जे असतात ते नेसलेले पितांबर घे असलेले गणपती बाप्पा आपल्याला घ्यायचे आहेत. आता तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती बुक करून ठेवली आहे, ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्या, बुक करून ठेवली, मग जेव्हा आपण गणपती बाप्पांना दुकानातून आणायला जातो तर त्यावेळेला घरातून आपल्याला एक ताट घ्यायचं आहे किंवा तामण घ्यायचं आहे. त्यामध्ये हळद कुंकू, गुलाल, अक्षता, साखर, पेढे वगैरे तुम्ही काही घेऊ शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे घंटी घ्यायला विसरायची नाही. घंटी घ्यायची आहे कारण गणपती बाप्पांची मूर्ती कधीही शांतमध्ये आणायची नसते, ती वाजत गाजत आणि गणपती बाप्पांचा जय जयकार करत आपल्याला घरी आणायची असते. जी जी मंडळी तुमच्या घरातून बाप्पांची मूर्ती आणायला जाणार आहेत तर त्या मेन पुरुषाच्या डोक्यावर रुमाल किंवा टोपी असावी आणि नवीन कपडे जे आहेत ते त्यांनी नवीन स्वच्छ वस्त्र धुतलेले वगैरे घालायचं आहे. कपाळी टिळा लावायचा आहे आणि मग बाप्पांची मूर्ती आणायला जायचं आहे. बाप्पांची मूर्ती जेव्हा आपण आणायला जातो त्यावेळेला घरातील देवांची पूजा झालेली असावी, देवासमोर दिवा वगैरे लावलेला असावा, दारामध्ये रांगोळी काढलेली असावी, मुख्य प्रवेशद्वाराला आंब्याच्या पानांचं किंवा अशोकाच्या पानांचं तोरण लावलेलं असावं आणि आपल्या मुख्य दरवाजावर कुंकू आणि हळदीने स्वस्तिक काढलेलं असावं. जेव्हा आपण दुकानामध्ये गेलो तेव्हा त्यावेळेला आपण जे काही कोणते बाप्पा असतील त्यांच्या चेहऱ्यावर रुमाल आपल्याला टाकायचा आहे, बाप्पांचं औक्षण करायचं आहे. आता औक्षण वगैरे करण करायचं हे तर तुम्हाला माहीतच असेल, जे आपण साहित्य घेऊन गेलो त्याच त्या साहित्य वापरून आपल्याला औक्षण करायचं आहे. आणि तिथे औक्षण वगैरे करताना आपण पायातील चप्पल काढून ठेवायचे आहे. बाप्पांचं औक्षण झाल्यानंतर जो व्यक्ती ती मूर्ती हातात घेणार आहे त्यांनी ती मूर्ती हातामध्ये घ्यावी. बाप्पांचं तोंड समोर असावं. मूर्ती उचलल्यानंतर त्या जागेवर थोड्याशा आपल्याला अक्षता ठेवायच्या आहेत, त्या अक्षतांवरती गुलाल टाकायचा आहे आणि त्यावर एक सुपारी तुमच्याकडे ठेवायची आहे. पद्धत असेल तर तुम्ही सुपारीसुद्धा ठेवू शकता किंवा तुमच्याकडे अक्षता ठेवल्या तरीसुद्धा चालेल. त्यानंतर जे तुमचे दादा असतील त्यांच्या दुकानातून आपण गणपती घेतलेला आहे, त्यांना गुलाल लावायचा आहे आणि जर पैसे वगैरे तुमचे काही द्यायचे राहिलेले असतील तर ते तुम्ही पैसे द्यायचे आहेत. आणि ती गणपती बाप्पांची मूर्ती जागेवरून उचलताना सुद्धा आपल्याला घंटी वाजवायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती जो काही आपण पाट वगैरे घेतलेला असेल त्याच्यावर ठेवलेली असेल, घरी आणायचे आहे. तुम्ही गाडीतून आणा, चालता चालत चालत कसे येणार, पण घरी गा आणताना चालत आणताना जय जयकार हा आपल्याला चालू ठेवायचा आहे. घंटीसुद्धा अधूनमधून वाजवायची आहे, त्यामुळे घंटी नसेल किंवा घंटी घेऊन जायची आहे, नसेल तर एक ताट किंवा प्लेट घ्या, ती घेऊन गेलास ती वाजवली तरी चालेल. बाप्पांची मूर्ती घरी आणल्यानंतर उंबरठ्याच्या बाहेर दरवाजासमोर तुमच्याच त्या मूर्तीला रुमाल वगैरे बांधलेला असेल तर तो काढून घ्यायचा आहे. बाप्पांचं औक्षण करायचं आहे. ज्या व्यक्तीच्या हातात बाप्पांची मूर्ती असेल त्यांच्या पायावर पाणी टाकायचं आहे. त्या व्यक्तीच्या सुद्धा कपाळी परत एकदा गंध लावायचा आहे. गणपती बाप्पांचा औक्षण करायचं आहे आणि जे जी मंडळी सर्व सोबत आहेत त्या सर्वांनी उजवा पाय उंबरठ्याच्या आतमध्ये आपल्याला टाकायचा आहे आणि गणपती बाप्पांची मूर्ती घरात आणायची आहे. घरात आणल्यानंतर आपल्या जेवढ्या काही सगळ्या रूम्स असतील, खोल्या असतील, सगळ्या घरात गणपती बाप्पांना फिरवून आणायचे आहे. आपल्याला व्हायचं आहे. आणि त्यानंतर जिथे तुम्ही बाप्पांची स्थापना करणार आहात त्या जागेवर तुम्हाला जिथे आपण मूर्ती बसवणार आहोत, ठेवणार आहोत, त्या पूजेच्या वेळी तिथे तुम्हाला थोडंसं तिथे कुठेतरी मोकळी जागा आहे तिथे गणपती बाप्पांची आपल्याला मूर्ती ठेवायची आहे. याप्रमाणे गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला घरामध्ये आणायची आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशी चुकूनही आपल्याला चंद्राचे दर्शन घ्यायचं नाही. या दिवशी जर आपण चंद्र बघितला, चंद्राचं दर्शन घेतलं तर आपल्याला वर्षभर चोरीचा आळ येतो असं म्हटलं जातं. म्हणूनच ही गोष्ट लक्षात ठेवा आणि समजून घ्या. ज्या मूर्ती तुम्ही आणताना ती भंग झाली किंवा तिला थोडासा टोकरं वगैरे गेला, तुटली फुटली तर काय करायचं, ती मूर्ती घरामध्ये आणायची, दहीभात नैवेद्य दाखवायचा त्या मूर्तीला आणि ती मूर्ती विसर्जन करायची. दुसरी बाप्पांची मूर्ती आणून त्याची प्राणप्रतिष्ठा करा आणि मग गणपतीची मूर्ती भंगली किंवा काहीतरी वाईट होणार का, माझ्यासोबत घरामध्ये काहीतरी अचूक घडणार का, असं काहीही नाही. देव कधीही कोणाचं वाईट करत नाही. आपल्यासोबत जे काही वाईट होतं असतं ते आपल्या कर्मानुसार होतं. आणि एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, भक्तीचा विषय आहे तेव्हा भीतीचा विषय नाही आहे. त्याच्यामुळे या सगळ्या ज्या शंका कुशंका वाईट विचार आहेत ना ते काढून टाकायचे. नवीन मूर्ती आणून अगदी शुद्ध अंतकरणाने प्रसन्न चिंताने बाप्पाचं स्वागत करून त्याची दहा दिवस अकरा दिवस काय असतील ती आपल्याला सेवा करायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती घरामध्ये आणल्यानंतर जर तुम्हाला शक्य झालं तर दहा दिवस दररोज तुम्ही कधी उकडलेले तळलेले मोदक, कधी उकडलेले मोदक, गुळाचे मोदक, पेढ्याचे मोदक असे दररोज मोदकाचा नैवेद्य दाखवू शकता. पण दहा दिवस जर तुम्हाला शक्य नसेल तर किमान पहिल्या दिवशी गणेश चतुर्थीच्या दिवशी आणि अनंत चतुर्थीच्या दिवशी या दोन दिवस तरी मोदकांचा नैवेद्य आवर्जून दाखवायचा आहे. आता समजा या वर्षी जर तुमच्या घरात कोणाचा मृत्यू झालेला असेल तर अशा वेळी गणपतीची स्थापना करावी का? ऐका, तर हो, तुम्ही करू शकता. तुमच्या घरामध्ये समजा कोणी वारला असेल, त्याला सव्वा महिना पूर्ण झाला की आपण जे काही वर्षभरातले सणवार असतात ते करू शकतो, काहीही प्रॉब्लेम नाही. पण सव्वा महिना जर झालेला नसेल तर तुम्ही आजूबाजूला जे कोणी गुरुजी असतील त्या गुरुजींना विचारा. गुरुजी जर म्हटले बसवा, तर तुम्ही ते ठरवू शकता. सव्वा महिना होऊन गेलेला असेल तुमच्या घरामध्ये कोणी वारल्यानंतर मात्र बिनधास्त तुम्ही गणपतीची स्थापना करू शकता. तुम्ही गणपतीची स्थापना केली आणि तुम्हाला सुतक आलं तर अशा वेळेला काय करायचं, तुम्ही लगालाग वगैरे करायचा नाही, गणपतीला स्पर्श वगैरे करायचा नाही, कारण आपल्याला मग सुतक आलेलं आहे. तर अशा वेळेला जो तुम्ही तुमच्या गोत्रातलं नाही आहे, जे तुमचे नातेवाईक नाही आहेत की त्यांना ज्यांना सुतक वगैरे आलेलं नाही, तुमच्या शेजारी असतील, तुमचे मित्रमंडळी असतील, त्यांना बोलावून त्या गणपतीचे पूजन करा. गणपतीला दहीभाताचा नैवेद्य दाखवायचा आणि गणपतीची मूर्ती त्यांच्या हातूनच तुम्हाला विसर्जन करून घ्यायची आहे. काही घाबरायचं वगैरे नाही. आणि तुमच्या रीतीने रीतीप्रमाणे दिवस जर तुमच्याकडे दोन वेळा आरती करायची पद्धत असेल तर सकाळ आणि संध्याकाळ, तर तुम्हाला दोन वेळा आरती करायची आहे. आणि तुमच्याकडे जर एक वेळच आरती करण्याची पद्धत असेल तर तुम्हाला एक वेळच आरती करायची आहे. आणि तुमच्याकडे जर एक वेळा आरती करण्याची पद्धत असेल तर तुम्ही एक वेळसुद्धा आरती करू शकता, दोन वेळ करू शकता. कोणाचं बघून त्यांनी दोन वेळा केली आहे म्हणून तुम्ही दोन वेळा सांगितली मम्मी अशी करते खूप छान वाटतं दोन वेळा करायची. आपल्या घरच्यांच्या ज्या रूढी परंपरा असतील त्यानुसारच आपल्याला जे काही आहे सणवार आहेत ते साजरेच करायचे आहेत. लक्षात ठेवा, आपल्यासाठी चांगलं आहे, कारण आपल्या घराण्याच्या रूढी परंपरा जाणून घेणं, त्या पाळणे आणि त्या पुढे चालू ठेवणं हे आपली प्रथम कर्तव्य आहे. आता एक खूप मोठा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो की घरामध्ये जर गर्भवती महिला कोणी असेल तर गणपतीचं विसर्जन करावं की नाही. तर बघा, मी आत्ताच सांगितल्याप्रमाणे तुमच्या घरामध्ये जे रूढी परंपरा आहेत ना, तुमच्या घरातील मोठी मंडळी काय सांगतात ते तुम्ही ऐका, त्यानुसारच करा. मी माझ्या पण घरचा तुम्हाला सांगते की माझ्या वेळेस पण मी असंच झालं होतं, तर आम्ही गणपतीचं विसर्जन केलेलं नव्हतं, बाप्पांची मूर्ती तशीच ठेवली होती. पण आजकाल बरेच जण असं सांगतात की गणेश चतुर्थीला आपण बाप्पांची पार्थिव मूर्ती बसवतो, त्यांची स्थापना करतो, पण त्याचे विसर्जन अनंत चतुर्थीलाच करायला हवं. आपण गर्भवती असल्यानंतर ती मूर्ती घरात ठेवावी, जतन आपण ठेवली नाही, त्याचं विसर्जन केलं तर काहीही वाईट वगैरे होत नाही, असं काही नसतं. या आपल्या एक भावना असतात. जर तुम्हाला विसर्जन करायचं असेल तर या मूर्तीचं तुम्ही अनंत चतुर्थीला विसर्जन करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. कारण ही मूर्ती ती गर्भवती असल्यानंतर घरात महिला घरात ठेवावी असं कुठेही लिहिलेलं नाही किंवा हे एक असं काही नसतं. पण पूर्वीपासून आपल्या घरातील मोठे मंडळी सांगतात म्हणून आपण ते करतो. मग तुमच्या मनाला जर पटत असेल तर तुम्ही विसर्जन करा आणि तुमच्या घरातील मंडळी नको म्हणत असतील तर तुम्हाला कुठेतरी मनामध्ये कचकच वाटत असेल तर ती विसर्जन करा करू नका. मग अनंत चतुर्थीच्या दिवशी गणपती विसर्जन झाल्यानंतर ती मूर्ती देवघराच्या आजूबाजूलाच किंवा तुमच्या घरामध्ये जिथे कुठे पवित्रता पाळली जाईल त्या मूर्तीची, अशा ठिकाणी ती मूर्ती ठेवायची आहे. आणि पुढच्या वर्षी गणेश चतुर्थीला नवीन बाप्पांची मूर्ती आणायची आहे, त्याची स्थापना करायची, ह्या गणपतीची सुद्धा तिथे शेजारी स्थापना करायची.
आणि हे सुद्धा दहा दिवस ठेवायचे. तुमच्या घरी जेवढे दिवस गणपती बाप्पा असतील तेवढे दिवस तुम्ही त्याचं पूजन करायचं. पुढच्या वर्षी अनंत चतुर्थीला मग या दोन्ही मूर्तींचं त्या वर्षी मागच्या वर्षीची राहिलेली आणि त्या वर्षीची दोन्ही मूर्तीचं आपल्याला विसर्जन करायचं आहे. आणि मग त्या पुढच्या वर्षीपासून आपल्याला एकच मूर्ती स्थापन करून एकच मूर्ती विसर्जन करायची आहे. अशा पद्धतीने गणपतीची स्थापना आपण विसर्जन तुम्ही सांगितल्याप्रमाणे करू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री गणेशाय नमः. ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ.